महाराष्ट्र पत्रकार संघ हातकणंगले यांच्या वतीने पत्रकार दिन व आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंती कार्यक्रम उत्साहात संपन्न. प्रतिनिधी शीतल कांबळे. लोकजागृती करण्याचे काम पत्रकार करत असतात, डॉक्टर सुजित मिणचेकर. हातकणंगले येथे महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार रोहन साजणे यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. कार्यक्रमाला उपस्थित हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर तसेच हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर उपस्थित होते. यावेळी तहसीलदार यांनी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देत सर्वांचे कौतुक केले. तसेच मेमाणे साहेब यांनी देखील शुभेच्छा दिल्या व आपल्या 1.5 वर्षाच्या अनुभवातून सांगितले की
जागृती करण्याचं काम खऱ्या अर्थानं पत्रकार मंडळी करत असतात. आता त्याच्यामध्ये एखाद दुसरा टक्का अनेक वेळेला ifs and buts are always there. 100% पत्रकारिता चांगल्या पद्धतीने चालते असं मी म्हणणार नाही, परंतु बहुतांश पत्रकार, 99.99% पत्रकार हे अतिशय चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करून लोकजागृती करण्याचं काम खऱ्या अर्थानं पत्रकार करतात. म्हणून तुम्हा सर्व पत्रकारांचं मी कौतुक आणि अभिनंदन करतो.
सांगितले की खरा पत्रकार दिन लोकशाहीचा आहे. लोकशाही टिकली पाहिजे. लोकशाही टिकवण्याचे काम हे पत्रकारांचे आहे, असेही ते म्हणाले. तसेच डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी देखील शुभेच्छा दिल्या व पत्रकारांविषयी बोलताना म्हणाले, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार जनजागृती करण्याचे काम करत असतात. 99.99% पत्रकार हे चांगलं कार्य करत आहेत, असे कौतुकास्पद वक्तव्य यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यासह पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया व सोशल मीडियाचे संपादक व प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार विनायक पाटील यांनी मानले.